वाळवा येथे प्रगतीताई पाटील यांना शोकसभेतून श्रद्धांजली. साधी राहणी, उच्च विचारांनी समाजासमोर आदर्श उभा केला. व्ही वाय पाटील. वाळवा येथे डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या कन्या स्वर्गीय प्रगतीताई शोभाताई उमाजी पाटील यांच्या शोकसभा व श्रद्धांजली कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी बोलताना पुरोगामी विचारवंत व्ही वाय पाटील यांनी साधी राहणी, उच्च विचारसरणी आणि समाजाप्रती निष्ठा ठेवत प्रगतीताईंनी समाजासमोर आदर्श निर्माण केला असे प्रतिपादन केलं. देहदानाच्या माध्यमातून त्यांनी विचारांचा वारसा पुढे नेल्याचंही त्यांनी नमूद केलं. हुतात्मा किसन आहेर विद्यालयातील पुतळ्यासमोर हुतात्मा संकुलाच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी हुतात्मा शिक्षण व उद्योग समूहाचे मार्गदर्शक वैभव नायकवडी, उमाजी पाटील, विशाखाताई कदम यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात विशाखाताई कदम, उमाजी पाटील, वैभव नायकवडी, आकाताई गायकवाड, शिवाजी पाटील, प्राध्यापक राजा माळगी यांनी मनोगत व्यक्त करत प्रगतीताईंच्या शिस्तबद्ध जीवनशैली, सामाजिक जाणीव, शालेय व क्रीडा क्षेत्रातील गुणवत्तेचा गौरव केला. याशिवाय संजय खोत, सागर चिखले, जयप्रभा घोडके, विकास शेट्टे, एस एच मोहिते, सुजाता पाटील, शिवाजी नलावडे, दिनकर बाबर, सूरज पाटील, बाळासाहेब नायकवडी आदींनीही आपल्या भावना व्यक्त केल्या. उपस्थित वक्त्यांनी प्रगतीताई या आदर्श कन्या, पत्नी, आई व समाजाभिमुख व्यक्तिमत्व म्हणून सदैव स्मरणात राहतील अशी भावना व्यक्त केली. कार्यक्रमास हुतात्मा संकुलातील पदाधिकारी, शिक्षक, कर्मचारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण सगळे इथं आला, मी आपला ऋणी आहे. शोभाताईंचा मनपूर्वक श्रद्धांजली.
पण अध्यक्षपद नाकारणारी, जिल्हा परिषदेची उमेदवारी नाकारणारी व्यक्ती माझ्या नशिबाला आली. लक्षात ठेवा, एखादी गोष्ट नाकारण्यात पण हे असतं. सहज असे देहदानाची बातमी मी असं कॉटवर पडून वाचत होतो आणि थोडीशी धाकधूक आली. का कोणास ठाऊक माझ्या मनात आलं की बाबा हे शेजारीच बसले तर काहीतरी टाचण करत अमुक तमुक. मग त्यांना सांगितलं, भीत भीत सांगितलं, हे असं आपण करू शकतो का? ते म्हणले का नाही, काय त्यात अवघड आहे, हे तर आम्हाला आमच्या कुटुंबाने शिकवले.
जबाबदारी घेतली. म्हणजे केवळ प्रापंचिक नव्हता, त्यांनी अण्णांच्या बरोबर काम केलं. चळवळीतल्या आठवणी सांगतो की बहात्तरची शेतसाराची चळवळ होती त्यावेळेला इथून स-, सभा व्हायच्या, तर विद्यार्थी दशा असताना सुद्धा शोभाताई खूप चांगल्या भाषेत सांगायच्या, आई सांगायच्या, माई सांगायच्या, नेरल्याच्या पाटील मॅडम होत्या त्या सांगायच्या. अशा अनेक आठवणीचा आज इथं खूप आठवण आल्या, खूप सांगण्यासारखं आहे. परंतु मी आता एकच सांगतो की अण्णांच्या कुटुंबातले आठ माणसं गेल्यानंतर जी राहिलेत त्यांना आपण आधार देऊया आणि अण्णांनी जे हे वटवृक्ष उभा केलाय त्या सांभाळण्याचा आणि भविष्यातील तो वटवृक्ष मोठा करण्याचा निर्धार आणि जबाबदारी आपली आणि आपल्या नंतरच्या पिढीची आहे. यासाठी विचाराचं प्रबोधन करणं, शोभाताईंच्या जाण्यातून त्यागातून एक नवीन ऊर्जा घेऊन आपण काकांच्या तसंच दादांच्या, भाऊंच्या आणि त्या सर्व कुटुंबाच्या मागं समर्थपणे उभा राहूया, हीच मी त्यांना आदरांजली वाहतो.
भावपूर्ण श्रद्धांजली. पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या कन्या सौ प्रगती उमाजी पाटील, राहणार सागाव, यांचे अल्पशा आजाराने रविवार दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुःखद निधन झाले. संवेदनशील, प्रेमळ आणि सुसंस्कृत व्यक्तिमत्व असलेल्या प्रगतीताईंनी आपल्या अल्प आयुष्यात कुटुंबीय, आप्तेष्ट व समाजाच्या मनात अढळ स्थान निर्माण केले. त्यांच्या अकाली जाण्याने नायकवडी व पाटील कुटुंबावर तसेच संपूर्ण वाळवा आणि शिराळा तालुक्यावर शोककळा पसरली आहे. ही हानी कधीही न भरून येणारी आहे. ईश्वर त्यांच्या पवित्र आत्म्यास चिरशांती देवो हीच प्रार्थना. शोकाकुल हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह, वाळवा, जिल्हा सांगली.